सोलापूरमध्ये मोठं ऊस आंदोलन पेटण्याची चिन्ह आहे. दर जाहीर झाला नसल्याने शेतकरी आक्रमक झालेत. सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखाने सुरू होऊन जवळपास एक महिना झालाय आणि काही ठिकाणी तर एक ते दोन लाख टन गाळपही पूर्ण आहे, पण अजूनही एकाही कारखान्याने ऊसाचा हप्ता दर जाहीर केलेला नाही. यावर शेतकरी संघटना एकत्र येतात, मोठ्या प्रमाणात त्या आक्रमक देखील झाल्याचं पाहायला मिळतंय. गादेगावमध्ये झालेल्या ऊस परिषदेतील ठराव स्पष्ट आहे. एक नोव्हेंबर पर्यंत पहिला हप्ता तीन हजार पाचशे रुपये जाहीर करा, अन्यथा संपूर्ण ऊस वाहतूक थांबवली जाईल. शेतकरी नेत्यांचा आरोप आहे की कारखानदार आतून एकत्र येऊन शेतकऱ्यांची लूट करतायत. आता आम्हीही सर्व संघटना एकत्र आलो आहोत. हा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या हक्काचा. त्यामुळे एकवीस तारखेपर्यंत जर निर्णय झाला नाही तर हा निर्णय जर नाही झाल्यास हा तणाव मोठ्या आंदोलनात बदलू शकतो. या आंदोलनाचं पुढचं पाऊल जाणून घेण्यासाठी पाहत रहा Palvi Agrico. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.